रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखान्याचे रोलर पूजन संपन्न. रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखाना लिमिटेड, चोंढाळा, विवाह मांडवा येथे दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामाचे रोलर पूजन आज कारखान्याचे चेअरमन विलासबापू भुमरे यांच्या हस्ते दिनांक सत्तावीस जुलै रविवारी रोजी दुपारी दोन वाजता व संचालक मंडळ, कामगारांच्या उपस्थितीत रोलर पूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चेअरमन विलासबापू भुमरे यांनी साडेतीन लाख मेट्रिक टन उत्पादन करण्याचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे व कार्यक्षेत्रात संपूर्ण ऊसतोडणी होईपर्यंत कारखाना सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले. यावेळी चेअरमन विलासबापू भुमरे, रेणुका देवी शुगर मिलचे दत्तात्रय रेवडकर, रोहिदास रेवडकर, अफसरभाई शेख, नितीन तांबे, अक्षय पाटील डुकरे, चंद्रकांत गवांदे, लक्ष्मण डांगे, विष्णू नवथर, ब्रह्मदेव नरके, भीमराज वाकडे, दिलीप बोडखे, सुभाष गोजरे, अमोल थोरे, भरत तवार, कल्याण जायकर, भागीरथीबाई गाभूड, पुष्पाबाई लांडगे, ज्ञानदेव बडे, कार्यकारी संचालक नामदेव बावडकर, श्रीमंत टेकाळे, संपत गानले, किशोर चौधरी, प्रदीप भास्करराव नरके, सतीश आंधळे, मुकेश काला, लहू डुकरे, दत्तात्रय वाकडे, अण्णासाहेब येळे, सुनील डुकरे, विनोद बोंबले, अनिकेत धारकर. विवाह मांडवा पोलीस चौकीचे पी एस I Harivijay Bobde साहेब व अंमलदार चरणसिंग बोलदे, सभासद, कर्मचारी व शेतकरी बहुसंख्य उपस्थितीत होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्ष.